हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे मस्तपैकी असा मच्छीचा बेत. तर 2-3 प्रकारच्या मच्छ्या आहेत. तर मी साफ वगैरे केलेल्या आहेत, कशा बनवल्या आहेत काय नाही सगळं तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. तर ही वाम मच्छी आहे. तर ही धुतानी म्हणा एकदम अशी पिटाळ वाटते. जितक्या वेळ तुम्ही धुसाल तितक्या वेळ ह्याच्यातलं मच्छी निघून जाते थोडी थोडी. तुम्हाला दिसत असेल पाण्याने एकदम पिटावणे असं पाणी होतं. पण जर तुम्ही त्याला बनवचाल ना तर एकदम असं चिकनचं कसे घट्ट पीस असतात तसं सेम तसे घट्ट पीस बनतात त्या मच्छीचे बनल्यानंतर. पण आधी जितक्या वेळ तुम्ही धुसाल तितक्या वेळ त्याचं थोडं थोडं पीस निघून जातो असं होतं. त्याच्यावरची तुम्हाला स्किन काढायची असेल तर काढू शकता, पण मी काढत नाही. तर स्वच्छ मच्छी ती धुवून मी साईडला ठेवली. आणि ही टूना फिश आहे, तर ही सुद्धा मी स्वच्छ त्याला आधी 2-3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यामध्ये जे काळं असतं ना मच्छीमध्ये हड्डीमध्ये काढून घेतले आणि नंतर मग 2-3 पाण्याने वापस धुतली. आता ही साईडला ठेवते आणि मसाला लावण्याच्या अगोदरसुद्धा मी ह्याला एकदा पाण्यातून काढणार आहे. आता यातलं लालसर पाणी परत एकदा निघते. ती मच्छी साईडला स्वच्छ धुवून ठेवली. आणि आता ही पापलेट मच्छी ह्यालासुद्धा मी आधी साफ करून घेतले आणि आता स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने मी धुणार आहे. मच्छीच्यामध्ये काळं वगैरे असतं ते काढलेलं आहे, डोळे वगैरे काढलेले आहे, थोडंसं वरती घासून घेतलं म्हणलं त्याच्यावरती जरा थोडेसे खौंदे वगैरे असतील तर निघतील, पण खौंदे वगैरे काही नव्हतं. तर स्वच्छ मच्छी धुवून घेतली. आणि मच्छीच्यामध्ये जरा जरी काळं राहिलं ना, कोणती पण मच्छी असू दे, थोडंसं जर काळं राहिलं ना तर मच्छी खायला थोडीशी कडवट लागते. तर मच्छी साफसुद्धा करणं व्यवस्थित गरजेचं आहे. मच्छी पापलेट मच्छी साफ करून साईड ठेवलेली आहे आता. तर आता बघू इथं आणखीन काय काय आणलेलं आहे. सफरचंद आणलेत, केळं आणलेत आणि एक छोटंसं सफरचंद होतं तर किती छान वाटू लागलं होतं ते. आणि लसूणसुद्धा आणलेलं आहे. लसूण खूप जास्त असा महाग झाला आहे, तर जरी महाग झाला तर आपल्याला भाजीला लसूण लागतोच. बिन लसणाचं कांद्याची भाजी होतच नाही आहे. आता बऱ्याच लोकांना सवय आहे की कांदा पण खात नाहीत, लसूण पण खात नाहीत. एक एक दिवशी मी विचार करते लोक कसे खात असतील, म्हणजे भाजी बनती कशी त्यांची, फोडणी वगैरे न टाकता किंवा जिरे मोहरीची फोडणी टाकत असतील पण लसूण टाकल्याशिवाय भाजी तर कसे होत असेल काय माहीत नाही मला पण, का तर मी कधी केली नाही. पण जर तुम्ही करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी बनते ती.
अरे बाप रे, बघितलं ना तुम्ही, तुम्हीच पहा आता.
काय?
हे याच्यात ठेवायची जागा आहे.
मी ठेवले आता.
मी टोपल्यात सगळं ओतून दिलं असतं तेल.
नाही तुम्हाला दोघाला मी साफ करायला लावलं असतं तर माझं नाव
हा, हे भेटली. हा आगे बघ.
हे त्याचं ताट आहे का? हे त्याचं ताट आहे का? अच्छा.
तो आता.
नाही, तुम्हाला दोघालाच भांडे काय साफ करायला लावले असते मग पण तेल जर सांगितलं.
तवा घासावा लागेल मला.
काय पोळलेल्या वाटाची.
तवा आहे का इथं?
ब्लॅक वाला.
मग स्वयंपाक दोघं जण मिळून करतो का? हा करतो का?
हम्म?
तर स्नेहा घरी असली ना काहीतरी तिला चटरपटर खायला लागतं. तर आता म्हणली मी पिझ्झा बनवते, तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं बनव. आणि माझ्या अंगठ्याला ना परवाच्या दिवशी मी भजे बनवत होते तेव्हा माझ्या अंगठ्याला ताट पोळलं, म्हणजे गरम ताट झालं आणि माझं लक्षच नव्हतं, ते ताट मी तर उचललं आणि माझ्या अंगठ्याला पोळलं. तर फोड आला तर सचिन आणि स्नेहा दोघंजण मला चिडवतात की पोळल्याला बोटाची म्हणून. तर असं झालेलं आहे. पण अंगठ्याला माझ्या खूप जास्त असा त्रास होत होता. तर मी 2 दिवस काहीच केलं नव्हतं, का तर मला होतच नव्हतं काम अंगठ्याने. तरीच ते एक हाताने थोडेफार काही कामं केले, पण बाकीचे काही कामं होत नव्हते. दोन्ही हाताने जे कामं करायचे असते ते बिलकुल होत नव्हते, जेवण वगैरे बनवायचं. तर 2 दिवस स्नेहा आणि सचिन दोघंजण काय काय करत होते असं चाललं होतं. पण आता शेवटी मलाच उठून परत जेवण वगैरे बनवायला लागलं, का तर त्यांना वेळ नव्हता आणि स्नेहाचे पण क्लास वगैरे चालू आहे त्याच्यासाठी. इथं पिझ्झा एक बनलेला एक बनत आहे, तोपर्यंत दोघांचं खायला चालू झालं होतं एक बनल्यानंतर. आणि अद्रक लसूण कोथिंबीर सगळं आम्ही दोघंजण मिळून सचिन आणि मी साफ केली. का तर लसूण बारीक असला ना त्याला सोलायला खूप जास्त वेळ लागतो आणि जर मोठा लसूण असला ना तो पटपट होतो, पण आता लसूण बारीक होता त्यासाठी खूप जास्त वेळ लागला. तर सोलून झाला, मी वाटून झाली, पेस्ट बनवून झाली आणि नंतर आता मच्छीला मसाला लावते मी. तर 2 मच्छ्या मी बनवणार आहे आता आणि एक मच्छी मी मसाला लावून डब्यामध्ये ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. तर इथं आता मी काय काय मसाला घेतला ते सांगते. हळद घेतलेले आहे, गरम मसाला घेतला आहे, काळी चटणी घेतलेली आहे, मीठ घेतलं आहे आणि हे घेतलेलं आहे लाल चटणी थोडीशी घेतलेली आहे, 2 चमचे तेल घेतलं आहे. हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि हा पापलेट मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. खूप जास्त असा मसाला लावायचा नाही मच्छीला, थोडाफारच लावायचा आहे. चिरा वगैरे जे मारलेले आहेत मच्छीला तिथंसुद्धा व्यवस्थित मसाला लावायचा आहे. मच्छीमध्ये खूप जास्त असा मसाला भरायचा नाही, का तर मच्छी तळल्यानंतर त्याच्यावर जास्त खूप त्याच्यामध्ये मसाला वगैरे नसायला पाहिजे. थोडंसं नॉर्मल मसाला ठीक आहे, जेणेकरून फक्त मच्छीला छान अशी चव येईल. पापलेट मच्छी अशी बी थोडीशी मीठ मसाला थोडासा लावला ना तरीसुद्धा खूप चविष्ट आणि मस्त लागते. त्यासाठी त्याला खूप जास्त मसाला लावण्याची काही गरज नाही. तर मी थोडेसे नॉर्मल मसाले जे आपण दररोज वापरतो तेच मसाले लावलेले आहेत. तर मच्छी अशीसुद्धा खूप चविष्ट आणि मस्त बनते. का तर आपल्याला ह्याच्यावर थोडंसं नंतर पीठसुद्धा लावायचं आहे. कोणतं पीठ लावायचं ते तुम्हाला नंतर सांगते मी. तर मी थोडंसं बोट फक्त मसाल्याचं मध्ये पुसून घेतलेलं आहे, फक्त मध्ये मस्तपैकी अशी चव लागण्यासाठी. खूप जास्त बरेच जण मी बघते व्हिडिओ, तर खूप लोकं त्यामध्ये मसाला भरू भरू मच्छी बनवतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही भरू शकता, पण मी भरत नाही कधी. तुम्ही एकदासुद्धा अशी मच्छी बनवून बघू शकता, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर सगळ्या मस्तपैकी मच्छीला मसाला लावून घेते ह्या पापलेट मच्छीला आणि ही साईडला ठेवते. आणखीन 2 मच्छीला मला मसाला लावायचा आहे, ते कोणता ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर आता लावून घेते पटपट. आणि मच्छी सांगितल्याप्रमाणे की एकदम स्वच्छ आणि साफ मच्छी करायची आहे. जरासुद्धा त्यामध्ये लाल राहिलं नाही पाहिजे, काळं राहिलं नाही पाहिजे, नसतं तुमची मच्छी कडवट होईल. ठीक आहे.
तर मस्तपैकी झटपट असा मच्छीला मसाला लावून झालेला आहे. आणि आता हे ताट मला खाली करायचं आहे. एका पातेल्यामध्ये मच्छी मी काढून ठेवते आणि नंतर मग हे करते, ह्या ताटामध्ये दुसरी मच्छी फ्राय करायला घेते. तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त असा मसाला लावून झालेला आहे मच्छीला, तुम्हाला दिसत असेल. तर व्यवस्थित झालं आहे. थोडंसं मीठ जरा जास्त झालं ना मच्छीमध्ये तरी काय हरकत नाही, का त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यानंतर आपण फ्राय करताना हे पाणी फेकूनच देतो, घेत नाही. त्यासाठी थोडंसं मीठ जरा जास्त झालं ना तरी काय हरकत नाही, पण जर कमी झालं ना तर मच्छी फिक्की फिक्की लागते आणि खायला चांगलं लागत नाही. ठीक आहे. तर आता ही वाम मच्छी घेतलेलं आहे मी आणि बऱ्याच जणाला ह्याच्यावरची स्किन आवडत नाही तर ते काढू शकतात आणि जर खायचे असेल ना तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आम्ही काढत नाही, खातोही, छान लागते भाजीमधली म्हणा किंवा फ्रायमधली म्हणा. तर ही ताटामध्ये मी फ्राय करण्यासाठी मच्छी घेतलेली साईडला ठेवली आता. आता ह्याला मसाला लावणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद टाकायची आणि गरम मसाला टाकायचा आहे. धने पावडर टाकायची असेल तर तुम्ही थोडीशी ह्याच्यात टाकू शकता, पण मी टाकणार नाही. तर हळद टाकलेलं आहे आणि मीठ थोडंसं जरा जास्त टाकणार आहे, किंचित जास्त टाकणार आहे, का तर नंतर सांगितल्याप्रमाणे की मच्छीला थोडंसं पाणी सुटतं. आणि 1 चमचा गरम मसाला टाकला आहे, 1 चमचा काळी चटणी टाकणार आहे. जर तुम्हाला काळी चटणी नसेल टाकायची तर तुम्ही लाल चटणीसुद्धा टाकू शकताय, पण ही घरी बनवलेली काळी चटणी आहे त्यासाठी मी 1 चमचा काळी चटणी टाकलेली आहे. आणि मच्छीला मस्तपैकी असा मसाला हाताने लावून घ्यायचा, चमच्याने वगैरे व्यवस्थित लागत नाही, त्यासाठी हात जिंदाबाद हाताने लावून घ्यायचं आहे. आणि बघू शकता किती मस्त असा मच्छीला मसाला लागलेला आहे. आणि सांगितल्याप्रमाणे की मच्छी एकदम अशी पिटाळा आहे, तिला लगेच झटपट असा मसाला लागतो, खूप जास्त वेळ लागत नाही, पण खायला इतकी टेस्टी आणि मस्त लागते. फ्राय केलेली म्हणा किंवा कालवणातली म्हणा, खूप छान लागते. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल ना तर एकदा आणा. काटेसुद्धा याच्यात खूप मोठे मोठे असतात, खूप छोटे काटे नसतात. तर तीसुद्धा मच्छी मी साईडला ठेवलेली आहे. आणि आता ही जी टूना फिश आहे ना ह्याला मसाला लावते मी आणि ह्या डब्यामध्ये ठेवून देते फ्रीजमध्ये, आणि ही नंतर उद्याच्याला बनवून, का तर आता एवढ्या सगळ्या मच्छ्या संपणार नाहीत. पण सचिन काय करतात, मच्छी आणायला गेल्यानंतर थोडीशी मच्छी जास्त आणतात, का तर ही मच्छी मुंबईहून आम्हाला इथे येते आणि आल्यानंतर मग आम्हाला सकाळी जाऊन 6 वाजता किंवा 6:30 वाजता जाऊन ही आणावं लागते आणि नंतर मग 8 दिवस बिलकुल ही मच्छी भेटत नाही आम्हाला, असं आहे. तर सचिन मच्छी आणायला गेल्यानंतर थोडीशी जरा जास्त आणतात. तर आता ही मच्छी मी मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि पापलेट आणि वाम आता बनवणार आहे. ठीक आहे. तर ह्या मच्छीलासुद्धा सेम मसाले लावायचे आहेत सगळे, की जसं की गरम मसाला, लाल चटणी किंवा काळी चटणी, मीठ, हळद हे सगळं लावायचं आहे. आणि ह्याच्यातसुद्धा थोडंसं किंचित मीठ जरा जास्त टाकायचं आहे, का आता ह्या मच्छीलासुद्धा पाणी सुटणार आहे आणि ते पाणी आपण वापरत नाही, फेकून देतो. ठीक आहे. आणि जर तुम्ही त्याचं पाणी वगैरे भाजीत, बरेच जण काय करतात त्याचं जे पाणी असेल ना ते भाजीत वगैरे ओततात, जर तसं करत असाल तर तुम्ही मोजकंच मीठ टाका, जास्त मीठ टाकू नका. ठीक आहे. तर सगळ्या मच्छीला सेम मसाला लावलेले आहेत, कोणत्यालाही काही लावलेलं नाही. अद्रक लसूण कोथिंबीर ह्याला लावलेलं नाही, मी वामला लावलेली नाही, ह्याला लावलेले.
पापलेटला लावली. आता टुना फिशलासुद्धा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट लावते, पण वामला मी पेस्ट लावलेली नाही. ठीक आहे, तर लावून घेते. 1 ते 1.5 चमचा ह्याच्यामध्ये पेस्ट टाकलेली, व्यवस्थित मिक्स करते आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवते. तर रात्रीची वेळ झालेली आहे, मी रात्रीच्याला बोलायला लागली, सगळी झोपल्यात, त्याच्यासाठी मला थोडंसं हळूहळू बोलायला लागायला लागले. तर चला आता डब्यामध्ये मच्छी भरून ठेवूया. आणि ही मच्छी फ्रीजरमध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये नाही ठेवायची, फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण बनवतो ना त्याच्या आधी आपल्याला फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आणि नंतर मग थोडीशी व्यवस्थित झाल्यानंतर मग आपल्याला फ्राय करायची. ठीक आहे, आणि नंतर आपल्याला मसाले वगैरे काहीही लावायची गरज नाही, फक्त व्यवस्थित नॉर्मल होऊ द्यायची, का तर त्या मच्छीचा लगेच असं बर्फ तयार होतो लगेच. तर बघू शकता सगळा मसाला वगैरे मी भरून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता इथं वामची भाजी बनवते, जी साईडला मच्छी ठेवली होती तर त्या मच्छीलासुद्धा मी हळद, मीठ आणि थोडीशी चटणी, गरम मसाला लावून ठेवलं होतं साईडला. तर आता त्या मच्छीची मला भाजी बनवायची. तर कढईमध्ये मी 2 पळ्या तेल टाकले, त्याच्यामध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 2-3 लवंगा टाकलेल्या आहेत आणि 2-3 तेजपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. 2 चमचे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची, जी आता ताजी वाटून ठेवलेली आहे ती. आणि आता 1 मिनटं व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं. ह्याच्यातलं कच्चं पण निघाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद मी आधी टाकते ह्याच्यासाठी की कोणते पण मसाले जर टाकले ना तर ते कढईच्या बाहेर असे तडतड होत नाहीत किंवा उडत नाही आहेत, त्याच्यासाठी मी थोडीशी हळद टाकते. हळद टाकल्यानंतर कोणते पण मसाले टाकल्यानंतर बिलकुल उडत नाहीत. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल हे. का तर मसाले काय होतात, खूप जास्त असे तेल बटाटे वगैरे टाकायचे जर काय म्हणले ना तर खूप जास्त तडतड उडतात आणि सगळं कढईच्या साईडनं सगळं तेल होतं किंवा काय पण उडतं, त्यासाठी थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही. आणि ह्याच्यामध्ये आता घरी बनवलेला गरम मसाला टाकलेला आहे मी, जी दररोज आपण जे वापरतो तो दुकानातला गरम मसाला तोसुद्धा टाकलेला आहे एव्हरेस्टचा. थोडीशी काळी चटणी टाकलेली, चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली आणि आता थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं होतं, तर हे मिक्सरचं भांडं विसरून ठेवलं होतं पाणी, तेच टाकलं मी, जेणेकरून मसाले बिलकुल खाली चिटकणार नाहीत त्याच्यासाठी. आता एक कापल्या टमाटर टाकलेलं व्यवस्थित, आता ह्यालासुद्धा हलवून घ्यायचे. जे आता लिंबू आणले होते तर सचिनने ते धुतलेत, आता ते डब्यात ठेवते. तर उरलेलं थोडं पाणी होतं ते सुद्धा टाकते. आता कमी गॅसवर याला 1 मिनटं मी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून टमाटर व्यवस्थित शिजेल आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेल. तेल सुटल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मच्छी टाकायची आहे. तर कमी गॅसवर मी 1 मिनटं मच्छी झाकून ठेवली. तर सचिननं मस्तपैकी लिंबू धुवून पुसून ह्याला डब्यामध्ये ठेवले. आता हे 4 ते 5 दिवस जातात, जास्त दिवस लिंबू जात नाहीत. एकदा एक कापलं ना तर 1-2 टायमात ते लिंबू संपून जातं सगळं. आणि चिकन मटन काय असेल ना तर सचिनला त्याच्यावरती लिंबू टाकून खायला खूप जास्त आवडते. तर आता मसाला व्यवस्थित परतून झाला, तेल सुटल्यानंतर ह्याच्यामध्ये मच्छी टाकली. आता तर 1-2 मिनटं व्यवस्थित ह्याला तेल मसाल्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये नंतर गरम पाणी ओतायचं, थंड पाणी बिलकुल ओतायचं नाही आहे. कोणती पण भाजी जर बनवायची असेल ना त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं, थंड पाणी ओतल्यानंतर भाजीची चव निघून जाते, त्यासाठी गरमच पाणी ओतायचे. पण त्याच्या आधी ह्याला वाफेवर मस्तपैकी 2-3 मिनटं 4 मिनटं शिजवून घ्यायचे. मच्छीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पण मसाला ह्याच्यामध्ये आतमध्येपर्यंत जाईपर्यंत 2-3 मिनटं आपल्याला कमी गॅसवर शिजू द्यायची मच्छी झाकून. तर शिजू दिली होती मच्छी मसाल्यामध्ये 2-3 मिनटं आणि मच्छीला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता गरम पाणी मी ह्याच्यामध्ये ओतते, पाणी जेवढं पाहिजे तेवढं ओतायचं, का त्याला आणखीन थोडंसं आटवायचं आहे. तर आटवल्यानंतर अजून थोडंसं पाणी कमी होईल आणि मस्तपैकी असं सरभरीत असं मच्छीचं कालवण तयार होणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच. भाकर चुरून खायला म्हणा किंवा भातावर थोडासा रस्सा तर पाहिजेच. एकदम असं सुक्कं सुक्कं नुसतं मच्छीचं कालवण चांगलं नाही वाटत आहे की नाही. तर इथं मस्तपैकी गरमागरम ज्वारीच्या भाकरी बनवते मच्छीच्या कालवणासोबत खायला. आणि आज असं झालं होतं की चपाती पाहिजे घरच्यांना खायला, पण भाकर नको वाटते. चपाती भात जमतो पण भाकरी नाही जमत. भाकर म्हणले की यांच्या अंगावरती काटा येतो, काय माहीत नाही. आता सचिन तरी थोडी थोडी अर्धे अर्धे भाकर खाऊ लागलेत, का तर ते सुद्धा भाकर खात नाहीत. भात आवडीनं खातात, चपाती खातात, पण भाकर नको म्हणतात. 15 ते 20 दिवस झालं 5 किलो दळून आणलं होतं, पण पीठ आणखीन काही संपलेलं नाही. अजून 5-6 दिवस म्हणा किंवा 10 दिवस जाईल एवढं पीठ आहे आणखीन. का तर मी एक भाकर माझ्यासाठी करते किंवा चिकन मटन काय आणलं तर 4-5 भाकरी अशा करते, मग ते पीठ पटकन संपत नाही. आणि पीठ नाही संपलं की मग त्याच्या भाकरी व्यवस्थित नंतर होत नाहीत. भाकरी करताना ते चिरतात किंवा टाकताना चिरतात, एकदम पीठ असं खडबड खडबड होतं. मग गरम पाणी पीठ मळून हे करावं लागतात, भाकरी करावं लागतात. तर मी 3 भाकरी आता करायला लागले. एक छोटंसं असं भाकर बनवले म्हणे, तव्याला मी चिटकवते. 3 भाकरी अशा करत नाही आहे, का तर मला आता ती सवय झाली की 3 भाकरी नाही करायची, छोटंसं तव्याला असं चिटकवायचं, रिपटं म्हणतात त्याला, ते छोटंसं तव्याला असं चिटकवून टाकायचं. तर ते बघा चिटकवलं, ते पण पडलं, वापस त्याला चिटकवलं. तर आजी आमची म्हणायची की, मम्मीची आई म्हणायची की 3 मन 3 आणि बापावर ऋण होते, कर्ज होते बापावरती, त्यासाठी 3 भाकरी नाही करायच्या, 4 भाकरी करायच्या. तर 4 भाकरी तर केलं तर एक भाकर शिल्लक राहील, त्यासाठी छोटीशी भाकर करून तव्याला चिटकवायची. आता माहीत नाही खरं आहे का खोटं आहे, पण ठीक आहे चला, म्हणून मी करते, थोडीशी चिटकवते तव्याला. ताण लागली मला इथं, पण आता उभारून पाणी नाही प्यावं, पण मला ताण लागली, त्यासाठी ग्लासमध्ये पाणी घेतलं, एक घोट पिते उभारूनच. काय करू आता, भाकरी बनवायच्यात, मच्छीसुद्धा बनवायची. तर मच्छीचं कालवण झालेलं आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त असं मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. भातासोबत खायचं किंवा भाकरीसोबत खायचं, भाकरीसोबत खायचं त्यासाठी थोडासा नॉर्मल जसा रस्सा बनवलेला आहे आणि मस्तपैकी असं मच्छीचं कालवण तयार झालं. आता गॅस बंद करते आणि भाकरी करून त्याच तव्यामध्ये मच्छी लगेच फ्राय करायला घेते.
तर भाकरीच्या ताटामध्ये थोडंसं पीठ घेतलेलं, हे पीठ गव्हाचं आहे, त्याच्यामध्ये काळी चटणी टाकली, मीठ टाकले, गरम मसाला टाकायचा आहे, एव्हरेस्टचा गरम मसाला टाकला आहे मी. आणि आता व्यवस्थित हे पीठ मिक्स करायचं, खूप जास्त यात मसाले वगैरे टाकायची गरज नाही. गव्हाच्या पिठामध्ये मच्छी टाकल्यानंतर कडक तर होतेच, शिवाय खूप चविष्ट अशी मच्छी फ्राय होते. एकदा करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की मच्छी कशी लागते कशी नाही. खूप जास्त बरेचजण रवा टाकतात, तांदूळ टाकतात, तांदळाचं पीठसुद्धा टाकतात. मी तांदळाच्या पिठानंसुद्धा तळते कधी कधी मनाला आलं तर, पण आता तांदळाचं पीठ नाही. आणि रव्याने बी काय होतं, रव्यामध्ये म्हणा किंवा तांदळाच्या पिठामध्ये तेल थोडंसं मच्छीमध्ये जरा जास्त बसतं, पण ते सुद्धा असं व्यवस्थित जर तळलं ना तर जास्त नाही बसत, पण मच्छी रव्यामध्ये म्हणा तेल बसतंच आणि एकदम असे खडबूड खडबूड मच्छी होते. तर मी ह्याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्येच मच्छी फ्राय करते. कधी तांदळाच्या पिठामध्ये केल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवून मी तांदळाचं पीठ दळून आणणार आहे आता, आणि दळून आणल्यानंतर तुम्हाला त्याचीसुद्धा एकदा मच्छी बनवून दाखवल, ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिले मी पापलेट फ्राय करणार होते, पण स्वप्नील म्हणला की नको आधी वाम फ्राय कर, का तर त्याला पापलेट नाही आवडत. पापलेट सगळेजण आवडीनं खातात पण त्याला आवडत नाही, त्याला वाम मच्छी फ्राय केलेली आवडते. तर म्हणलं ठीक आहे, आधी ती मच्छी फ्राय करते, त्याला खायला देते, त्यालासुद्धा भूक लागली आता, का तर सकाळी सकाळी नाश्ता केला आहे, आता जेवण करायचं आहे. तर ठीक आहे म्हणलं, ती मच्छी मी साईडला ठेवली आणि आता वाम मच्छी फ्राय करते आणि त्याला देते खायला. काही मच्छी अशा आहेत तो आवडीनं खातो आणि काही मच्छी अशा खात नाही, बिलकुल खात नाही. आणि मग नाहीतर मग त्याला कंटकीचा जे मसाला लागतो ना, मी बऱ्याच वेळा ती मच्छी मसाल्याची बनवून दाखवली आहे, लालवाली मच्छी, तर ती मच्छी बनवली ना तर तो खातो, नाहीतर मग ही अशी मच्छी जर बनवली ना तर कधीतरी 1-2 पीस खातो, पण ही वाम मच्छी त्याला अशी बनवलेली आवडते तर थोडीशी खातो. मुलांचेसुद्धा खूप नाटकं असतात, हे नाही ते पाहिजे, तसं नाही असं पाहिजे, असं असतं. लहान असलं तर आपण काहीतरी त्यांना बनवून चारतो, पण मोठे झाल्यानंतर खूप जास्त नाटकं होतात त्यांची, आहे की नाही. तर चला मस्तपैकी अशी मच्छी दोन्ही साईडनं आपल्याला एकदम अशी खरपूस लाल अशी फ्राय करायची आहे आणि थोडीशी अशी पांढरी दिसती तोपर्यंत, जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत ह्याला व्यवस्थित कडक असे फ्राय करायचे आहे, नाहीतर मग पांढरी दिसते ती जराशी जराशी थोडीशी ही केली ना, 1-2 वेळा पलटली ना तर ती पांढरी राहते, त्यासाठी लालसर अशीच फ्राय करायची, तेव्हाच ती चांगली लागते आणि कडकसुद्धा होते. आणि मच्छी टाकल्या टाकल्या कोणती पण मच्छी टाकल्या टाकल्या उलटायची नाही आहे, तर त्याला एका साईडनं व्यवस्थित अशी थोडीशी खरपूस होऊ द्यायची आणि नंतर पलटायची, नाहीतर मग मच्छी थोडीशी खाली चिटकती. जर व्यवस्थित म्हणतात ना ती पचली नाही ना तर ती व्यवस्थित पलटत नाही, खाली चिटकून राहते. आणि मच्छी बनवता बनवता बाहेर येऊन बघते, ठसका उठला होता जरासा, तर बाहेर येऊन बघते किती सुंदर असं वातावरण बघू शकता. आणि तर रात्री खूप जास्त असा पाऊस पडला आहे, तर हे सगळं पाणी इथून साईडनं वाहून चाललं आहे, एवढं पाणी साठलं होतं. आणि वातावरण खूप छान एकदम निवांत शांत वाटायला लागलं, एवढं भारी वाटायला लागले. हवासुद्धा मस्त अशी सुटली, बघितले ना किती भारी. तुळससुद्धा माझी एकदम हवेने हालायला लागली. इथं कुंडीमध्ये नाही, टोपल्यामध्ये मी कोथिंबीर लावली, तर बरीचशी मी कोथिंबीर घेतली, थोडी थोडी उपटून घेतली, आणखीन थोडीशी ह्याच्यामध्ये आहे. आणखीन एका कुंडीमध्ये कोथिंबीर लावली होती, ह्याच्यात बघू शकता, इथंसुद्धा लावली होती, थोडीशी मोठी झाली की इथली उपटून घेतली मी. खूप सारे धने होते पण थोडेसे किडके झालते, तर मी त्याला लाटण्याने असे थोडेसे अर्धे अर्धे केले आणि ह्याच्या कुंडीमध्ये टाकले, तर मस्तपैकी अशी कोथिंबीर आली होती.
तर बघू शकता किती मस्त अशी कडक मच्छी अशी फ्राय झालेली आहे. अशी मच्छी फ्राय करायची, पांढरी बिलकुल काढायची नाही, ती पांढरी राहते ना, जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत काढायची नाही साईडला. अशी लाल झाली एकदम असे कडक पीस तयार झाले त्याचे, बघितले ना. तर सगळी मच्छी अशीच फ्राय करून घ्यायची. आणि हे तेल ना मेंदूवड्याचं तेल होतं, मेंदूवडे मी बनवले होते त्याचं तेल होतं, तेच टाकलं म्हणलं आता. आणि काय करते मी जास्त एके तेलात बऱ्याच बऱ्याच वेळा बार बार असे काय पण तळत नाही आहे, एक किंवा दोन वेळा ठीक आहे, जास्त 2-3 वेळा एक एक तेलामध्ये काय काय तळत नाही. तर तुम्ही सुद्धा ती काळजी घ्यायची, एक तेल बऱ्याच वेळा रिपीट करायचं नाही, ते चांगलं नाही शरीरासाठी आपल्या. एकदा किंवा दोनदा ठीक आहे, का आता आपण एवढा तेल ओतून देऊ शकत नाही, त्याच्यासाठी जसं लागेल तसं थोडं थोडंच वापरायचं, खूप जास्त तेल टाकायचं नाही. जसं लागेल तसं एक पळी दोन पळी वरतून टाकायचं. आता माझं उरलं होतं तर मला आता मच्छीला वापरून टाकते. आणि जर मच्छीचं आता उरलं ना तर हे नाही वापरणार आता तेल. तर आता पापलेट मच्छी फ्राय करते, ती थोडीशी त्यांना करून दिली मी खायला स्वप्नीलला. आता म्हणलं ही मच्छी फ्राय करते, आता जशी लागेल त्यांना एक एक दोन दोन पीस मी दोन्ही मच्छीचे फ्राय करून देते खायला आणि ते जेवायला बसतील तोपर्यंत. तर आता जेवण मी नेऊन ठेवले हॉलमध्ये आणि म्हणलं सगळ्याला बसा जेवायला, म्हणलं मी मच्छीत फ्राय केल्यानंतर जेवते, तुम्ही तिघंजण इथं बसा. स्नेहाचं स्वप्नीलचं झालं ठीक आहे, आम्ही थोड्या वेळानं जेवतो आम्ही पण. म्हणलं आता इतके वेळ मागं लागला होता, म्हणलं जेवण करायचं म्हणून आता बसा म्हणलं. तर ठीक आहे म्हणले, मग दोघं पण आता बसतील इथं जेवायला बसले का त्यांनासुद्धा भूक लागली होती. सकाळी नाश्ता केला होता, नंतर जेवण नाही केली. तर पापलेट मच्छीसुद्धा फ्राय करून झालेले आहे आणि एकदम चविष्ट मस्त अशी मच्छी फ्राय झाली. आता हे तिघंजण जेवण करतात. आता जशी मच्छी लागेल तशी यांना मी फ्राय करून देते आणि मी झाल्यानंतर पूर्ण मच्छी फ्राय करून झाल्यानंतर जेवण करते. जेवण करायला तर मस्त वाटतं, कधी मच्छी वगैरे बनवून कधी जेवण करायला बसून असं तर वाटतं, पण जेवण झाल्यानंतर जी पसारा पडतो ना ते करायला बिलकुल नको वाटते असं होतं. आता मला वाटते सगळ्यांना असं होत असेल की जेवण केल्याने एकदम थोडीशी सुस्ती चढते आणि काम करायला बिलकुल नको वाटतं. पण किचनवर एवढा पसारा झालेला असतं, जेवण जिथं करतोय तिथं पसारा झालेला असतं आणि ते उचलायचं म्हणलं ना तर नकोच वाटतंय. पण काय करणं भाग आहे, करावं लागतंय. आणि जर नाही केलं ना तर मग सगळीकडे पसारा दिसला ना मग ते बरं नाही वाटत. आता सगळी मच्छी बऱ्यापैकी माझी करून झालेली आहे. आता वाम एवढी राहिली, पापलेट मच्छीसुद्धा 2 ते 3 पीस फक्त फ्राय झालेत, बाकी ही एवढी राहिलेत, ही सुद्धा पटापट फ्राय करते. आणि ह्याला कडक व्हायला जरा थोडासा वेळ लागतो आणि गॅस एकच ठेवायचा, कमी जास्त असं गॅस करायचा नाही, मीडियम गॅस तर मीडियम, फास्ट तर फास्ट असं करून तळते मी, नाही तर मग मच्छीमध्ये खूप जास्त असं तेल बसते. तर आता ह्या मच्छीला सुद्धा मी पटापट फ्राय करते आणि नंतर मग जेवण करते आणि नंतर मग बाकीचे कामं तर आहेतच, ते करायचे आहेत. तर जेवण वगैरे केलं, झाल्यानंतर मग किचन वगैरे साफ केलं, भांडे खूप पडले होते ते घासले आणि कुकरमधला भात संपला होता पण ते कुकर घासायचं राहून गेला. तर म्हणलं नको हे पण ठेवायला नको, हे पण घासून घेते, हे पण कुकर घासला आणि आता निवांतपणे बसणार आहे मी.